नमस्कार. महिलांसाठी खास उपयोगी पडतील अशा किचन टिप्स आज आपण पाहूया. एक. कढीपत्ता घेताना बारीक व काळसर हिरव्या रंगाच्या पानांचा कढीपत्ता घ्यावा, त्याला वास छान असतो. दोन. कडधान्याला मोड न आणता खाण्यापेक्षा कडधान्याला मोड आणण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यातील प्रथिने आणि कार्बोदकांची पाचकता अधिक वाढते. म्हणून कडधान्याला मोड आणून मग ती आपण आहारात वापरावी, अधिक पौष्टिक असतात. तीन. वांगे, बटाटे चिरल्यावर पाण्यात ठेवताना त्या पाण्यात थोडं मीठ आणि थोडीशी हळद टाकायची, म्हणजे वांगे किंवा बटाटे काळपट पडणार नाहीत. चार. भाजीच्या रश्श्यात मीठ जास्त पडले असेल तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा आणि बटाटा नको असेल तर पाच मिनिटांनी बटाटा काढून घ्यावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा त्या रश्श्याचा खारटपणा कमी होतो. पाच. लसूण व कांद्यासारखी वस्तू फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण त्यांची चव आणि गुणवत्ता बदलू शकते. तेल, सौंदर्य प्रसाधने, मध, संत्री किंवा सोललेली केळी यासारखी काही फळे फ्रीजमध्ये ठेवणे टाळा. तसेच शिजवलेले अन्न गरम असताना फ्रीजमध्ये ठेवू नका, ते ठेवण्याआधी सामान्य तापमानावर येऊ द्यावे. सहा. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल आणि ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव अधिक जास्त वाढते. सात. आहारातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी खजुराचा उपयोग करा. आठ. पोळ्यांचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्यांचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या, पराठे छान मऊ होतात. नऊ. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ म्हणजेच उपमा करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी बारीक करण्यासाठी की म्हणजेच कुस्करण्यासाठी ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. सात. पुरी अथवा भजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर तो पदार्थ नीट तळला जाणार नाही. अकरा. बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्याचे सँडविच, पराठा किंवा पॅटीस किंवा टिक्कीसाठी सहज वापरता येतात. बारा. रेफ्रिजरेटरमध्ये नेहमी फर्स्ट इन फर्स्ट आऊट नियमाचे पालन करा. एक किंवा दोन दिवस जुन्या वस्तू पुढच्या बाजूला शिफ्ट करा, म्हणजे तुम्ही त्या वस्तू प्रथम वापरू शकता. तेरा. जेवणानंतर थोडासा गूळ खाल्ल्याने ॲसिडिटीपासून लगेचच सुटकारा मिळतो. चौदा. शाही करी बनवण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पेस्ट आणि खसखसची पेस्ट मिसळावी. एकदम टेस्टी शाही करी म्हणजेच ग्रेव्ही बनते. पंधरा. कमी खाणे हे नेहमी निरोगी आरोग्यासाठी चांगले असते. भुकेपेक्षा एक पोळी कमी खाल्ल्याने पोट ठीक राहते आणि आपले आरोग्यही चांगले राहते. सोळा. धैर्याने काम केल्यास बुद्धी ठीक राहते. पोट व बुद्धी ठीक राहिल्यास माणूस स्वस्थ राहतो. सतरा. निरोगी त्वचा आणि सुंदर केसांसाठी खजूर खाणं खूप फायदेशीर ठरते. अठरा. रेफ्रिजरेटर वेळोवेळी स्वच्छ करा. तसेच फ्रीजचे तापमान ऋतूनुसार सेट करा. फ्रीजचे तापमान योग्य नसेल तर अन्न लवकर खराब होते.
एकोणीस. कपड्यावर किंवा महत्त्वाच्या कागदपत्रावर तेलाचा डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा कोरडा लावावा आणि उन्हात सुकवावे, तेल उडून जाते. वीस. पालक करी तयार करताना पालक गरम पाण्यात उकळल्यावर लगेचच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावा, म्हणजे त्या पालकचा हिरवेपणा कायम राहतो. वरील किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.